मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो आणि याच कारणामुळे प्रत्येक व्यक्तीचे भाग्य देखील वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशींचे वर्णन केले आहे आणि मीन ही राशीचक्रातील 12वी राशी आहे. मीन राशीच्या लोकांमध्ये अनेक शक्ती असतात, पण त्यांच्यात काही कमकुवतपणा देखील असतो. त्याचा स्वामी स्वतः बृहस्पती आहे. म्हणूनच मीन राशीची गणना सर्वात बुद्धिमान राशींमध्ये केली जाते. मीन राशीचे बहुतेक लोक बृहस्पतीच्या प्रभावाखाली आढळतात. या राशीचे लोक भावनिक, बुद्धिमान, कल्पक आणि धार्मिक असतात. बृहस्पतीच्या मीन राशीत जन्मलेल्या लोकांचे काही गुण त्यांना जमिनीपासून सिंहासनापर्यंत घेऊन जातात आणि काही कमकुवतपणा त्यांना जीवनात संघर्षाला सामोरे जावे लागते. पण मीन राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात जास्त यशस्वी होऊ शकतात हे तुम्हाला माहीत आहे का? त्यांच्यासाठी कोणता रत्न, रंग आणि उपाय सर्वात शुभ आहे? आज मी तुम्हाला मीन राशीबद्दल काही माहिती देणार आहे जी तुम्हाला माहिती असले पाहिजे. या राशीच्या लोकांच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. परंतु प्रतीक्षा करा, काही रहस्य आहेत जी व्हिडिओच्या शेवटीच उघड होतील. म्हणून हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण हे तुमच्या राशीचे सर्वात अचूक आणि सखोल विश्लेषण आहे. आता महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलूया. मीन राशीचे कुलदैवत कोण आहे? मीन राशीची कौटुंबिक देवता माता लक्ष्मी मानली जाते. मीन राशीच्या लोकांनी विशेषतः लक्ष्मीची पूजा करावी. शुक्रवार हा दिवस लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. लक्ष्मीला पांढरी फुले व खीर अर्पण करावी. मित्रांनो, कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवतेसाठी जय लक्ष्मी माता लिहा. मीन राशीचा त्रास कधी संपणार? मीन राशीत शनीची साडेसाती 2025 मध्येही चालू राहील. सध्या मीन राशीत साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. 2025मध्ये शनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे साडेसातीचे दुसरे चरण सुरू होईल. 2027मध्ये जेव्हा शनी वृषभ राशीत प्रवेश करेल तेव्हा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होईल. शेवटी जेव्हा 2029मध्ये शनी मिथुन राशीत जाईल तेव्हा मीन राशीला साडेसातीपासून आराम मिळेल. मीन राशीचे जीवन साथीदार कोणत्या राशीचे आहेत? कन्या, कर्क, वृश्चिक आणि मीन राशीचे लोक मीन राशीसाठी जीवनसाथी म्हणून सर्वात योग्य मानले जातात. मीन आणि कन्या राशीची जोडी ही राशीच्या सर्वोत्तम जोडप्यांपैकी एक आहे. कर्क आणि वृश्चिक राशीचे लोक मीन राशीशी खोलवर संपर्क साधण्यास सक्षम असतात. मीन राशीच्या लोकांनी काय परिधान करावे? मीन राशीच्या लोकांनी पिवळा पुखराज धारण करावा. हे रत्न गुरुग्रहाचे प्रतिनिधित्व करते आणि ते धारण केल्याने सौभाग्य वाढते. गुरुवारी सोन्याच्या अंगठीत धारण केल्याने विशेष फायदा होतो. याशिवाय मीन राशीच्या लोकांनी चांदीचे दागिने घालावेत. मीन राशीच्या लोकांनी कोणते ब्रेसलेट घालावे?
मीन राशीच्या लोकांनी चांदीचे ब्रेसलेट घालावे. चांदीच्या कड्यामुळे शनी आणि राहू केतूचा प्रभाव कमी होतो. उजव्या हातात धारण करणे शुभ असते. नियमितपणे गंगाजलाचे काही थेंब त्यावर शिंपडा आणि आपल्या कड्यात जडवलेली गोमती चक्र घाला. तुम्ही लोखंडी किंवा प्लास्टिकचा कडा घालू नये. मीन राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? मीन राशीचे लोक पिवळे, केशरी, सोनेरी रंगाची वाहने खरेदी करावी. मीन राशीच्या लोकांसाठी या रंगाची वाहने भाग्यवान असतात. वाहन खरेदी करण्यापूर्वी गुरुवारी त्याची पूजा करावी. वाहनावर कुंकू हळदीने ओम किंवा स्वस्तिक चिन्ह काढा. मीन राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? मीन राशीच्या लोकांनी मासे, कासव, ससे पाळावेत. मासे घरात सकारात्मक ऊर्जा संचारतात. कासव हे दीर्घायुष्य आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. ससा मीन राशीची संवेदनशीलता आणि कोमलता दर्शवतो. पाळीव प्राणी घरात ठेवल्याने आनंद मिळतो. मीन राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणते आहे? मीन राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न म्हणजे पुखराज म्हणजेच पिवळा नीलम आहे. या लोकांच्या जीवनात यश मिळवून देणारा गुरुग्रहाचा प्रतिनिधी मानला जातो. गुरुमंत्राचा जप करताना 3 किंवा 4 रत्ती पुखराज असलेली सोन्याची अंगठी घालणे शुभ असते. मीन राशीचे लोक सोने घालू शकतात का? मीन राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी किंवा लॉकेट घालावे. मीन राशीसाठी सोन्याच्या वस्तू शुभ आहेत. हे गुरुग्रह मजबूत करते. सोन्याच्या अंगठीत पुखराज किंवा मोती घातल्याने फायदा होतो. गुरुवारी गंगाजल आणि हळदीने शुद्ध करून ते धारण करावे. मीन राशीचे लोक चांदीच्या साखळ्या घालू शकतात का? मीन राशीच्या लोकांनी चांदीची साखळी घालणे शुभ असते. हे चंद्राच्या प्रभावाला संतुलित करते, ज्यामुळे मानसिक शांतता आणि भावनिक स्थिरता मिळते. गुरुवारी चांदीची साखळी घालणे अधिक फायदेशीर आहे. चांदीच्या साखळीसह मोती जोडणे विशेषतः फायदेशीर आहे. मीन राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? मीन राशीच्या लोकांनी पिवळ्या वस्तूंचे दान करावे. यामध्ये पिवळे कपडे, हळद आणि गूळ असावे. याशिवाय गरिबांना तांदूळ आणि दूध दान करणे देखील शुभ आहे. गुरुवारी दान केल्याने बृहस्पतीची कृपा प्राप्त होते. मंदिरात केशर आणि तुळस दान केल्याने विशेष लाभ होतो. मीन राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये? मीन राशीच्या लोकांनी लोह, काळे तीळ आणि कोळसा दान करू नये. यामुळे शनी आणि राहू केतू कमजोर होतात, जे त्यांच्यासाठी अशुभ असू शकतात. निळ्या रंगाच्या वस्तू दान करणे ही त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकते. मीन राशीत जन्मलेले लोक चाकूसारख्या धारदार वस्तू, कात्री वगैरे दान करू नये. त्यांनी कोणती माळ घातली पाहिजे? मीन राशीच्या लोकांनी तुळस किंवा हळदीची माळ घालावी. तुळशीच्या माळने भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो आणि मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला तुमचा गुरु बलवान बनवायचा असेल तर तुम्हाला हळदीची माळ घातली पाहिजे. जपमाळ नेहमी गंगाजलाने शुद्ध करून धारण करावी.
मीन राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे? मीन राशीच्या लोकांनी गुरुवारी व्रत पाळावे. हे व्रत बृहस्पती ग्रहाला बळ देते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात यश मिळते. व्रताच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून पिवळे फुलं अर्पण करावे. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करावी. हे व्रत करताना भगवान विष्णूंची कथा ऐकावी. तुम्ही एकादशीचे व्रत देखील पाळले पाहिजे. मीन राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? मीन राशीच्या लोकांनी पंचमुखी रुद्राक्ष धारण करावा. हा रुद्राक्ष गुरुग्रहाचे प्रतिनिधित्व करतो आणि मानसिक शांती देतो. ते गुरुवारी गंगाजल आणि दुधाने शुद्ध करून धारण करावे. हे धारण केल्यानंतर नियमितपणे मंत्राचा जप करावा. मीन राशीच्या लोकांचा भाग्यशाली रंग कोणता असतो? मीन राशीच्या लोकांसाठी पिवळा, लाल आणि केशरी रंग शुभ मानले जातात. पिवळा रंग बृहस्पती ग्रहाचे प्रतीक आहे, जो त्यांना आत्मविश्वास आणि यश देतो. आपल्या दैनंदिन जीवनात आणि कपड्यांमध्येही हे रंग वापरणे फायदेशीर आहे. घराच्या सजावटीत या रंगांना प्राधान्य दिल्याने सकारात्मक ऊर्जाही कायम राहते. मीन राशीच्या लोकांनी हातात काय घालावे? मीन राशीच्या लोकांनी चांदीचे ब्रेसलेट किंवा सोन्याची अंगठी घालावी. चांदीचे ब्रेसलेट धारण केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. सोन्याच्या अंगठीत पुखराज घालणे त्यांच्यासाठी खूप शुभ असते. गुरुवारी ते धारण केल्याने बृहस्पतीचा आशीर्वाद मिळतो. मीन राशीच्या लोकांनीही मोती जडवलेली अंगठी घालावी. मीन राशीच्या लोकांची भाग्यवान संख्या किती आहे? मीन राशीसाठी 3, 7 आणि 9 हे अंक शुभ मानले जातात. अंक 3 गुरुग्रहाचे प्रतिनिधित्व करते, जे त्यांना ज्ञान आणि यश देते. 7 संख्या त्यांच्या मानसिक शांतीसाठी फायदेशीर आहे. संख्या 9 धैर्य आणि आत्मविश्वास वाढवते. घरातील नंबर किंवा इतर महत्त्वाच्या गोष्टींमध्ये हे अंक असणे भाग्यवान मानले जाते. 5 आणि 6 हे अंक तुमच्यासाठी अशुभ आहेत. मीन राशीच्या लोकांनी कोणता टिळक लावावा? मीन राशीच्या लोकांनी हळद आणि कुंकू यांचे तिलक लावावे. हे तिलक गुरुग्रहाला बळ देतात आणि व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता आणतात. गुरुवारी हळद आणि केशराचा तिलक लावल्याने विशेष लाभ होतो. पूजेनंतर कपाळावर त्रिकुटी स्थानावर लावावे. मीन राशीसाठी पिवळ्या चंदनाचा टिळक देखील शुभ मानला जातो. कोणते देव मीन राशीच्या लोकांचे रक्षण करतात? स्वयं भगवान विष्णू हे मीन राशीचे संरक्षक देवता मानले जातात. मीन राशीच्या लोकांना भगवान विष्णूंची पूजा केल्याने समृद्धी मिळते. त्यांच्यासाठी दर गुरुवारी विष्णू सहस्त्रनाम पठण करणे शुभ असते. त्यांच्यासाठी एकादशी व्रतही शुभ आहे. भगवान विष्णूला पिवळे फूल अर्पण केल्याने विशेष फायदा होतो. भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करा. मीन राशीने कसे कपडे घालावे? मीन राशीच्या लोकांनी लाल, पिवळे व केशरी रंगाचे कपडे घालावे. या रंगाचे कपडे परिधान केल्याने लोकांचा आत्मविश्वास वाढतो. जड आणि चमकदार कपडे टाळावेत, कारण हे त्यांच्या नैसर्गिकरित्या शांत स्वभावाच्या विरुद्ध आहे.
गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने गुरुग्रहाचा आशीर्वाद मिळतो. मीन राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? मीन राशीच्या लोकांसाठी सर्जनशीलता आणि सेवेशी संबंधित काम सर्वोत्तम मानले जाते. हे लोक कला, संगीत, लेखन आणि चित्रपट निर्मितीसारख्या क्षेत्रात चांगली कामगिरी करतात. त्यांच्यासाठी शिक्षण, आध्यात्मिक मार्गदर्शन, समुपदेशनाशी संबंधित कामही फायदेशीर आहे. त्यांच्यासाठी वैद्यकीय क्षेत्रही चांगले आहे. मीन राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? मीन राशीच्या लोकांसाठी 2025 आर्थिक वर्षाच्या दृष्टीने प्रगतीचे वर्ष असू शकते. गुरुच्या आशीर्वादाने त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. मार्च ते जुलै दरम्यान नवीन गुंतवणूक आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील. त्यांच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. जर त्यांनी त्यांच्या सर्जनशील कल्पनांचे व्यवसायात रूपांतर केले तर त्यांची श्रीमंत होण्याची शक्यता वाढते. मीन राशीच्या महिला कशा असतात? मीन राशीच्या महिलांना कल्पनेत राहणे आवडते. ती संवेदनशील, सर्जनशील आणि दयाळू स्वभावाची आहे. त्यांच्याकडे खोल कल्पनाशक्ती आहे. ती खूप भावनिक आहे आणि इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असते. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक आणि 100% आहे. तिला तिच्या जोडीदारासोबत भावनिक संबंध हवे आहे. तुम्ही याच्याशी सहमत असाल तर कमेंट करा. मीन राशीचे लोक कोणत्या वयात लग्न करतात? मीन राशीच्या लोकांचे वय 25 ते 30 दरम्यान लग्न होण्याची शक्यता जास्त असते. हे लोक भावनिकदृष्ट्या परिपक्व असतात, त्यामुळेच त्यांना योग्य जीवनसाथी निवडण्यासाठी वेळ लागतो. विवाहात कौटुंबिक संमती आणि मूल्ये महत्त्वाची असतात. मीन राशीतील महिलांना किती मुले होतात? मीन राशीच्या महिलांना 2 ते 3 मुलांची ती आई होण्याची शक्यता असते. ती तिच्या मुलांवर मनापासून प्रेम करते आणि त्यांची काळजी घेते. ती आपल्या मुलांच्या शिक्षणाबद्दल आणि भविष्याबद्दल खूप जागरूक आहे. बृहस्पतीच्या प्रभावामुळे त्यांना चांगली आणि संस्कारी संतती प्राप्त होते. मीन राशीची ताकद काय आहे? मीन राशीच्या लोकांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची कल्पनाशक्ती आणि संवेदनशीलता. हे लोक इतरांच्या भावनांना खोलवर समजून घेतात आणि सहानुभूती देतात. त्यांची सर्जनशीलता त्यांना कोणत्याही क्षेत्रात अद्वितीय बनवते. हे लोक आध्यात्मिकदृष्ट्या प्रखर असतात आणि कठीण परिस्थितीतही शांत राहतात. हे लोक विचारपूर्वक समस्या सोडवतात. तुम्ही लोक सहमत असाल तर कमेंटमध्ये सांगा. मीन राशीचे लोक मानसिकदृष्ट्या कसे असतात? मीन राशीचे लोक कल्पनाशील, सर्जनशील आणि संवेदनशील मनाचे असतात आणि ते प्रत्येक परिस्थितीचा खोलवर विचार करतात आणि समजून घेतात. कोणत्याही समस्येवर उपाय शोधण्यात त्यांचे मन कार्यक्षम असते. हे लोक सामान्य लोकांपेक्षा वेगळा विचार करतात. मीन राशीचा आजार काय आहे? मीन राशीच्या लोकांना सामान्यतः मानसिक तणाव आणि भावनिक स्थिरतेशी संबंधित समस्या असू शकतात. हे लोक अत्यंत संवेदनशील असतात आणि ते चिंता आणि नैराश्याचे बळी ठरू शकतात आणि कमकुवत प्रतिकारशक्तीमुळे त्यांना संसर्ग आणि सर्दी, खोकला यांसारख्या आजारांचा त्रास होतो.
मीन राशीच्या लोकांचे चांगले मित्र आणि शत्रू कोण आहेत? मीन राशीच्या लोकांचे चांगले मित्र म्हणजे कन्या, कर्क आणि वृश्चिक. हे लोक त्यांची कल्पनाशक्ती समजून घेतात आणि त्यांना प्रेरणा देतात. त्यांची शत्रू राशी कुंभ आणि तूळ आणि मिथुन मानली जाते. या राशीचे लोक त्यांच्या भावना समजू शकत नाही, ज्यामुळे मतभेद होऊ शकतात. चांगले मित्र आणि योग्य सहवास त्यांच्या जीवनाला स्थिरता प्रदान करतात. मीन राशीच्या लोकांची कमजोरी काय असते? मीन राशीच्या लोकांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे त्यांची अतिभावनिकता आणि आत्मनिर्भरता नसणे. हे लोक सहसा इतरांच्या समस्यांना त्यांची जबाबदारी म्हणून स्वीकारतात, ज्यामुळे मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. नकारात्मक ऊर्जा आणि टीका त्यांच्यावर लवकर परिणाम करतात. निर्णय घेण्यास विलंब करणे आणि गोष्टी बाजूला ठेवणे ही त्यांची कमजोरी आहे. वास्तवापासून दूर राहणे आणि स्वप्नात हरवल्याने त्यांचे नुकसान होऊ शकते. मीन राशीच्या लोकांनी काय खावे? मीन राशीच्या लोकांनी पौष्टिक आणि हलके अन्न खावे. ताजी फळे, भाज्या आणि प्रथिनेयुक्त आहार त्यांच्या आरोग्यासाठी चांगला असतो. सी फूड त्यांच्यासाठी फायदेशीर आहे, कारण ते त्यांच्या शरीराला आवश्यक ओमेगा-3 प्रदान करते. त्यांच्यासाठी दूध, दही आणि हळद फायदेशीर आहे. हे लोक जास्त पाणी आणि मसालेदार पदार्थ खाणे टाळतात. मीन राशीच्या लोकांनी कोणते परफ्यूम वापरावे? मीन राशीच्या लोकांसाठी फुलांचे आणि सुगंधित आणि हलके सुगंधित परफ्यूम योग्य मानले जातात. चमेली, गुलाब आणि लिलीचा सुगंध त्यांच्या नैसर्गिकरित्या शांत स्वभावाला आणखी वाढवतो. गुलाब पाण्याचा सर्वोत्तम सुगंध त्यांच्या व्यक्तिमत्वाची खोली दर्शवतो. मीनवर विश्वास ठेवता येईल का? मीन राशीचे लोक निष्ठावान आणि विश्वासू असतात, म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवला जाऊ शकतो. हे लोक इतरांच्या भावना आणि समस्या समजून घेण्यास सक्षम असतात. तो त्याच्या मित्र आणि कुटुंबासाठी अत्यंत एकनिष्ठ आहे. हे लोक त्यांच्या शब्द आणि कृतींचे पालन करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतात. तथापि त्यांची भावनिकता त्यांना निर्णय घेण्यात अशक्त बनवू शकते. त्यांचा विश्वासघात करणाऱ्यांना लवकर माफ करणे ही त्यांची कमजोरी असू शकते. मीन राशीसाठी आठवड्यातील कोणता दिवस महत्त्वाचा असतो? मीन राशीसाठी गुरुवार हा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. हा दिवस मीन राशीचा ग्रह असलेल्या गुरुचा आहे. गुरुवारी विशेष पूजा केल्याने त्यांना मानसिक शांती आणि समृद्धी मिळते. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून दान केल्याने त्यांचे भाग्य बलवान होते. गुरुवारी धार्मिक स्थळांना भेटी देऊन भगवान विष्णूंची पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. नवीन काम सुरू करण्यासाठी आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी उपवास केल्याने त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल होतात. गुरुग्रहाच्या मंत्रांचा जप त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. मीन राशीच्या लोकांनी कराव्यात अशा काही महत्त्वाच्या उपायांबद्दल आता बोलूया. दररोज भगवान विष्णूंची आराधना करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा.
शनिवारी आणि अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. गुरुवारी व्रत ठेवा आणि गुरुग्रहाला बल देऊन हरभरा डाळ आणि पुण्य गरिबांमध्ये वाटून घ्या. यासाठी पुखराज योग्य पद्धतीने परिधान करा. घरामध्ये तुळशीचे रोप लावा आणि रोज त्याची पूजा करा. तुमचे नशीब बळकट करण्यासाठी रोज गूळ आणि हरभरा डाळ गाईला खाऊ घाला. दर गुरुवारी गरजूंना दान करा. विशेषतः पिवळ्या रंगाच्या वस्तू जसे की हरभरा डाळ, कपडे आणि हळद दान करा. शनिवारी वाहत्या पाण्यात तेल प्रवाहित करा. दक्षिणावर्ती शंख घरात ठेवा आणि नियमित त्याची पूजा करा. रोज कपाळावर हळद आणि कुंकू यांचे तिलक लावावे. जर तुम्ही शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा केली आणि कमळाच्या फुलांचा हार अर्पण केला तर मित्रांनो, मीन राशीच्या लोकांसाठी हे खूप खास आणि प्रभावी उपाय ठरेल. तर मित्रांनो, हे उपाय तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यातून काही शिकायला मिळालं असेल तर या व्हिडिओला लाईक करा. इतर लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपल्याकडे काही प्रश्न असतील किंवा काही सूचना असल्यास कृपया खाली कमेंट करा, कारण आपल्या प्रश्नांची उत्तरं देणे हे माझे प्राधान्य आहे. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून तुमची कोणतीही अपडेट चुकणार नाही. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सूर्यासारखे चमकत राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.